नमस्कार, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे वीस गाड्यांची आवक आहे. आज जुन्या कांद्याला टॉप वन जो समजला जातो तो खरं तर एकोणीस वीस एकवीस बावीस आहे, मोजकी वक्कल गेलेली आहे. अन्यथा जुन्या कांद्यामध्ये एक नंबर मालाला हा सतरा अठरा रुपयेच दर आहे. तर जुन्या कांद्यामध्ये दोन नंबर मालाला हा तेरा चौदा पंधरा सोळा असा दर आहे. तर तीन नंबर गोलटा गुलटी ही शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. मात्र जो नवीन कांदा आहे, खराब आहे, याचं प्रमाण जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के आहे आणि त्यामुळं आज बहुतांश शेतकऱ्यांच्या मालाला प्रति क्विंटल शंभर दोनशे रुपये इतका निचांकी भाव मिळालेला आहे. त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की आज उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही, येण्या जाण्याचा आणि गोणीचा खर्चसुद्धा काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळं यंदाची दिवाळी ही शेतकऱ्यांना अतिशय कडू आणि गेल्या जवळजवळ चार महिन्यापासून उन्हाळी कांद्याची परिस्थितीसुद्धा अत्यंत बिकट आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खरं तर निर्यात कमी झाल्यामुळं ही परिस्थिती ओढावलेली आहे. नमस्कार.